नमस्कार. आज आपण सिद्धांत प्रभाकर जोशी म्हणजे गेमिंग जगातले आपले shreeman legend यांच्या प्रवासाबद्दल बोलणार आहोत. कर्जतसारख्या छोट्या गावातून ते आज इतके मोठे लोकप्रिय गेमर कसे बनले हे समजून घेऊया. सुरुवात अगदी लहानपणापासून करूया का? त्यांच्या त्या गेमिंग वेड्यापासून?
हो, नक्कीच. आणि ही गोष्ट फक्त गेमिंग पुरती नाही आहे, नाही का? एक ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जन्म त्यांचा कर्जतमध्ये. त्यांचा जो पूर्ण प्रवास आहे, म्हणजे सुरुवातीचा तो संघर्ष, वेगवेगळ्या नोकऱ्या आणि मग एकदम स्ट्रीमिंगमध्ये यश मिळणं, हे हे सगळं कसं जुळून आलं हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ही एक, काय म्हणतात त्याला, चिकाटीची गोष्ट आहे.
बरोबर, अगदी. चला तर मग जरा आणखी खोलात शिरूया की बारावी झाली आणि त्यांनी एथिकल हॅकिंगचा कोर्स केला, म्हणजे सायबर सिक्युरिटीत कंपन्यांना मदत करायचं ट्रेनिंग. पण घरात जबाबदाऱ्या होत्या, त्यामुळे लगेच कामाला लागावं लागलं. I D B I बँकेत सेल्स एक्झिक्युटिव्ह. मग भावासोबत बांधकाम व्यवसाय पण केला त्यांनी.
हो, आणि एवढंच नाही, प्रीती परी तुझवरी, कारे दुरावा या मालिकांसाठी स्क्रिप्ट रायटिंग सुद्धा.
अरे वा! आणि मग बी पी ओ, कॉम्प्युटर रिपेअरिंग, किती किती वेगळी क्षेत्र. मला हाच प्रश्न पडतो की या सगळ्या अनुभवांमधून त्यांची आजची जी बोलण्याची पद्धत आहे ती कशी तयार झाली असेल?
हम्म, चांगला मुद्दा आहे. मला वाटतं ना, प्रत्येक अनुभवातून काहीतरी घेतलं त्यांनी. सेल्समधून लोकांशी कसं बोलायचं ते शिकले असतील, स्क्रिप्ट रायटिंगमधून स्टोरी कशी सांगायची, पकड कशी घ्यायची हे कळलं असेल. आणि मग तो गेमर कट्टावरचा एपिसोड, तिथे एकदम लोकांच्या नजरेत आले ते. त्यांची ती एनर्जी, बोलण्याची स्टाईल.
हो हो, आठवतंय.
मित्रांनी मग सांगितलं की अरे, तू स्वतःच का नाही सुरू करत स्ट्रीमिंग? मग त्यांनी केलं सुरू. सुरुवातीला पबजी पीसीला प्रतिसाद नव्हता म्हणा.
अच्छा.
पण मग पबजी मोबाईल आला आणि सगळं चित्रच पालटलं. मोबाईल गेमिंग तेव्हा खूप वाढत होतं आणि बघता बघता काही महिन्यातच एक लाख सबस्क्रायबर्स.
काय सांगताय? फक्त काही महिन्यात एक लाख?
अविश्वसनीयच की.
हो ना, थक्क करणारी वाढ होती ती.
इथेच तर खरी गंमत आहे, नाही का? त्यांची ती खास हिंदी मराठी मिक्स कॉमेंट्री.
अगदी.
ते त्यांचे डायलॉग्स, अग माझा बागा अग, पिशपिली पिली पिच, आणि मध्येच गाणी म्हणणं.
हो हो.
त्यामुळे ते एकदम प्रेक्षकांना आपलेसे वाटले. त्यांची ती श्रीमन आर्मी तयार झाली. म्हणजे ही शैलीच त्यांची ओळख बनली. एकदम अस्सल मातीतलं काहीतरी वाटतं त्यात.
नक्कीच, हेच त्यांचं युनिक सेलिंग पॉइंट ठरलं.
पण हे यश टिकवणं सोपं नव्हतं. लेखात उल्लेख आहे बघा की कॉपीराईट स्ट्राईकमुळे पहिलं चॅनल बंद पडलं, टीव्हीवरचा कंटेंट वापरला म्हणून. कमाई थांबली, मोठा धक्का होता तो.
अरे रे!
मग पण ते थांबले नाहीत, हार नाही मानली. नवीन चॅनल सुरू केलं लगेच आणि आज ते अठरा पॉईंट सहा लाखाहून जास्त सबस्क्रायबर्सपर्यंत पोचलंय.
shreeman legend live नावाचं दुसरं चॅनल पण आहे त्यांचं. म्हणजे ही फक्त चिकाटी नाहीये, तर परिस्थितीनुसार बदलण्याची क्षमता पण आहे.
आणि विशेष म्हणजे ते फक्त गेमर नाहीयेत. त्यांना खगोलशास्त्राची खूप आवड आहे. स्वतःच्या टेलिस्कोपमधून चंद्र बघतात, फोटो काढतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप मोठे भक्त आहेत ते. शिवजयंतीला तर स्पेशल स्ट्रीम असतो त्यांचा.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं समाजकार्य. आठवतंय, कोल्हापूरच्या पुरावेळी त्यांनी एक लाख चौसष्ट हजार रुपये जमा केले होते. म्हणजे गेमरच्या पलीकडेही बरंच काही आहेत ते.
अगदी बरोबर. आणि ही फक्त एकदा केलेली मदत नव्हती. त्यांनी श्रीमन फाउंडेशन सुरू केलंय. त्यामार्फत शिक्षण, आरोग्य, आपत्ती निवारण अशा क्षेत्रात ते काम करतात. त्यांची महिन्याची कमाई साधारण पाच ते दहा लाख रुपये असल्याचं म्हटलं जातं आणि त्याचा मोठा वाटा ते या फाउंडेशनसाठी वापरतात. हे खूप महत्वाचं आहे.
पायल गेमिंग सोबतच्या नात्याच्या चर्चांना त्यांनी स्पष्ट नकार दिलाय. आई त्यांच्यासाठी खूप स्पेशल आहे, बहिणीशी पण त्यांचं चांगलं नातं आहे असं लेखात लिहिलंय, डॉक्टर भक्ती वैद्य आणि पूजा उल्हास.
हो, आणि यासोबतच त्यांना प्राणी पण खूप आवडतात. सिम्बा नावाचा कुत्रा आहे त्यांच्याकडे आणि दोन मांजरी पण आहेत. बाईक्सची आवड तर आहेच, Pulsar N S two hundred आणि Kawasaki Ninja Z X ten R.
अरे वा.
आणि D J I Avata drone पण आहे. म्हणजे हे सगळे डिटेल्स मिळून आपल्याला स्क्रीनवरचा जो shreeman legend आहे त्याचा पलीकडचा माणूस दिसतो. एक कम्प्लीट पॅकेज वाटतं.
तर मग आपण जे काही बोललो त्याचा अर्थ काय काढायचा? shreeman legend म्हणजे फक्त एक यशस्वी गेमर नाहीयेत, तर मेहनत, प्रामाणिकपणा आणि त्यांची ती स्वतःची विनोदी मोकळी शैली यातून त्यांनी स्वतःची ओळख बनवली आहे. कर्जतसारख्या छोट्या गावातून इतक्या मोठ्या स्तरावर पोहोचणं हा प्रवास खरंच खूप प्रेरणा देणारा आहे. अनेकांसाठी एक उदाहरण आहे.
अगदी. आणि यातून एक मोठा मुद्दा पण समोर येतो, तो म्हणजे प्रादेशिक ओळख, म्हणजे त्यांचं ते मराठीपण आणि हे आजचं डिजिटल माध्यम यांचं मिश्रण किती यशस्वी होऊ शकतं. त्यांनी मनोरंजन, मराठी संस्कृतीचा टच आणि सामाजिक जबाबदारी याची खूप छान सांगड घातली आहे. आजच्या डिजिटल जगात हे खूप महत्वाचं आहे, नाही का?
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात की भविष्यात आपल्या भारताच्या या डिजिटल विश्वात प्रादेशिक भाषा, तिथली संस्कृती यांचा प्रभाव अजून किती आणि कसा वाढत जाईल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.